या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मोटरसायकल चोरांच्या टोळीला अटक करून तीन लाखांच्या दहा गाड्या हस्तगत करण्यात पश्चिम देवपूर पोलिसांनी यश मिळवलेलं आहे. यामध्ये एका अट्टल मोटरसायकल चोरासह त्याच्या साथीदाराला अटक करण्यात आली आणि या कारवाईत पोलिसांनी तब्बल तीस लाख वीस हजार रुपये किमतीच्या दहा चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्यात. यामध्ये अनेक गुन्हे सुद्धा उघडकीस आणलेले आहेत. गोल्या उर्फ आदिनाथ युवराज बोरसे आणि भरत अहिरे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कापडणीस यांना एका गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल वसमार गावात असल्याची गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलिसांनी तत्काळ पथक तयार करून वसमार गावात सापळा रचला असता रेकॉर्डवरील गुन्हेगार गोल्या उर्फ आदिनाथ बोरसे हा चोरीच्या मोटरसायकलीसह सापडला. त्याची कसून चौकशी केली असता त्यानं आपला साथीदार भरत अहिर याच्या मदतीनं अनेक मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली आणि यानुसार पोलिसांनी दुसऱ्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून मिळून एकूण दहा मोटरसायकली जप्त केल्या. या कारवाईमुळे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यातील चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. मुख्य आरोपी गोल्या बोरसे याच्यावर धुळे आणि गुजरात राज्यात मिळून तब्बल पंचवीस गुन्हे दाखल असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक साईनाथ तळेकर यांच्यासह जितेंद्र आखाडे, मनोज साठे, मनोहर पिंपळे, दीपक गायकवाड, प्रमोद चौधरी, पुरुषोत्तम सोनवणे, किरण कुमार सावळे, अतुल जाधव, हेमंत पवार, सुनील राठोड आणि हनी जरदार यांच्या पथकानं केली आहे. हिंजवडी येथे एका तेवीस वर्षीय I T इंजिनियरनं आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. पियुष कवडे असं याचं नाव आहे. गेल्या एक वर्षांपासून हिंजवडी फेज वन इथल्या ॲटलस कंपनीमध्ये I T engineer म्हणून तो कार्यरत होता. सकाळी त्याची मीटिंग सुरू होती आणि याच दरम्यान छातीत दुखतंय असं सांगून तो बाहेर पडला आणि थेट इमारतीच्या सातव्या मजल्यावरून त्यानं उडी घेऊन आत्महत्या केली. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. पियुषनं आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहिली, मी आयुष्यात सगळ्या ठिकाणी अपयशी ठरलोय, मला माफ करा, अशा आशयाची ही सुसाईड नोट लिहून पियुषनं आपलं आयुष्य संपवलंय. याचा अधिक तपास हिंजवडी पोलीस करीत आहेत. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी त्र्यंबकेश्वरमध्ये मोठ्या प्रमाणात भाविकांनी दर्शन घेतलं. एक लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतल्याची माहिती मिळते.
रविवारी रात्रीपासूनच भाविकांनी हे शहर अगदी गजबजलं होतं. पहाटे तीन वाजल्यापासून दर्शनासाठी रांगा लागलेल्या होत्या. ब्रह्मगिरी परिक्रमेसाठी देखील भाविकांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. त्र्यंबक शहरातील सर्वच निवास व्यवस्थापनाचे दर सुद्धा या निमित्तानं थेट दुपटीवर गेलेले पाहायला मिळाले. सोमवारी चार वाजता मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले आणि त्यापूर्वी एक तास आधीच रांग ही एक किलोमीटर पर्यंत दूरपर्यंत पोहोचली होती. त्यानंतरही ती वाढतच होती. भर पावसात रिंग रोड वरून जुनावाडा उदासीन आखाड्यापर्यंत ही दर्शन रांग पोहोचलेली होती. उत्तर दरवाजातून ग्रामस्थ आणि दोनशे रुपये देणगी पावती देणाऱ्या दर्शनार्थींना प्रवेश देण्यात येत होता. तर पूर्व दरवाजासाठीच्या दर्शनवारीतील रांगेमध्ये बाहेर छत्री, रेनकोट, प्लास्टिक कागद पांघरून अगदी अबालवृद्ध रांगेमध्ये भोलेनाथाच्या दर्शनासाठी उभे होते. यातूनच रांग पुढे जात होती आणि पाच ते सात तासांच्या प्रतीक्षेनंतर त्यांना दर्शनाची संधी मिळाली. मात्र भक्तांचा जो उत्साह होता तो ओसंडून इथं पाहायला मिळाला. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. मालेगावमध्ये शिक्षक भरती घोटाळा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. विशेष म्हणजे शिक्षण मंत्र्यांच्या गावातच हा प्रकार उघडकीस आल्यामुळे हळबळ माजली आहे. आता उघडकीस आलेल्या घोटाळ्यामध्ये सेवाज्येष्ठता डावलून मागील तेरा वर्षांपासून नियुक्ती करण्यात आल्याचं शिक्षकांना भासवण्यात आलं होतं आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात. नाशिकच्या मालेगाव शहरातील उर्दू माध्यमाच्या वडी हायस्कूलमध्ये हा घोटाळा उघडकीस आलाय. या शाळेमध्ये सेवा ज्येष्ठता डावलून शिक्षकांची नव्यानं नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या शिक्षकांना मागील तेरा वर्षांपासून कार्यरत असल्याचं भासवत शासनाला तब्बल दोन कोटी एकोणसत्तर लाख छप्पन्न हजारांना फसवल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी मालेगावच्या पवारवाडी पोलिसात संस्था चालक आणि मुख्याध्यापकासह तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि याचा अधिक तपास सुरू आहे. बेटावद बुद्रुक इथं लिंगेश्वर महादेव कावड यात्रा आणि भक्तीचा जागर पाहायला मिळाला. श्रावणी सोमवार निमित्तानं जामनेर तालुक्यातील बेटावद बुद्रुक इथं लिंगेश्वर महादेव मंदिर आहे आणि तिथे भव्य कावड यात्रा गावातून मिरवणूक काढण्यात आली. हजारो भाविकांनी या यात्रेमध्ये सहभाग नोंदवला. कावड यात्रेत लिंगेश्वर महादेव मंदिर पंचक्रोशीतील बेटावर बुद्रुक कावड यात्रेत महिला, पुरुष तसंच अबालवृद्ध यांनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळेस कोमल सचिन शर्मा यांनी महाशिवरात्री अभिषेक सुद्धा केला.
तू अलबदार, हाती घेऊनी भवानी तलवार, नरराक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार,
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.